होता, पण ते अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलं. अतिशय धाडसाचं काम आहे. या साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊसाला तर चांगला भाव त्यांनी आता डिक्लेअर केला, पण परिसरामध्ये एक आपलं म्हणून युनिट असणं गरजेचं आहे. ते निलेश भैयांनी या ठिकाणी उभा केलं, बापूंचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की काम अवघड होतं, मोठं होतं, बँकेची प्रपोजल झाली नाही. आता खाते एनपीएत असल्यानंतर प्रकरण होत नाही इथपर्यंत आम्हाला अनुभव होता, कारण आम्ही अडकलो होतो त्यात. पण दुसरे उद्योग असल्यामुळं त्यांची बॅलन्स शीट चांगली होती, नेटवर्क चांगली होती, खाती एनपीएत नव्हती, तरी सुद्धा या ठिकाणी फायनान्स न करण्याचं बँकेच्याकडून झालं आणि तो मग प्रोजेक्ट पुढे ढकलत ढकलत आज त्याचं उद्घाटन होत आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की बँकेच्या माध्यमातून अडचणी खूप निर्माण होतात आणि बँकांचं सुद्धा धोरण असं असतं, पतवानवाल्यांना ते ऐपतवान बनवतात, पण नापतवाल्यांना पतवान बनवण्याची भूमिका बँका घेत असतात. तेव्हा या सगळ्या दृष्टिकोनातून करून आज त्याचा या ठिकाणी प्रकाश भाऊ या सगळे या मोकळे सर ते या पण जेवायला बोलवलं होतं प्रकाश भाऊ आम्ही तुम्हाला. त्या बँकेच्या माध्यमातून पुन्हा त्यांनी बसून घरच्या मंडळींचा सगळा विचार करून हा धाडसानं प्रोजेक्ट उभा केला. तो चांगला निश्चित सहकारी यांनी निलेश भैयावर तितक्याच ताकदीनं प्रेम केलं की जेवढा बापूसाहेबांच्यावर होतं, किंबहुना लहान मुलगा म्हणून त्यांनी अधिक प्रेम दिलं. निलेश भैया बापूंच्या पाश्चात सगळे उद्योग अतिशय भाऊभाऊ चांगल्या पद्धतीनं चालवतात. मंगेश असतील, आमचे येसुगडे साहेब असतील, रंगभाऊ साहेब, अतिशय सरळ म्हणून मनुष्य त्यांच्याकडे आपल्या तासगाव कारखान्यामध्ये पाहिलं जात होतं. आम्ही चालवताना या संघर्षामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं. कोर्टाच्या लढाया करत करत कारखाना चालवत नावावर न झाल्यामुळं लवकर, त्यामुळं बँकांच्या अडचणी, पतसंस्थांच्या अडचणी आम्ही चालवताना त्या सगळ्या आल्या आणि एकदा ठरवलं की लोकांचं काय आता ठेवून जगायचं नाही.
त्यामुळे आम्ही एका सीझनचे राहिलेले थोडे पैसे एक 2-2.5 महिने लेट गेले, पण ते सगळे भागवून, बँका पतसंस्था सगळ्या भागवून रिकामं होण्याची भूमिका आम्ही निश्चितपणाने घेतली. निलेश भैयांना सांगितलं, ज्या ज्या लोकांनी आपल्याला शेतकरी असतील, अधिकारी असतील, त्या लोकांनी मदत केली, सहकार्य केलं, त्यांचं कायमचा हा शब्द आला, कायमचा ऋण मानणारा माणूस आहे मी. आणि अलीकडच्या काळामध्ये ते अवघड आहे. उगवत्या सूर्याला निश्चितपणानं नमस्कार होता, पण अडचणीत असल्यानंतर त्या ठिकाणी खूप त्रास होतो. पण हा निलेश भाईने दिलेला शब्द आणि दर अतिशय चांगला आहे. मी मनापासून निलेश भैयाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो की हे एक तसं आव्हानात्मक युनिट, फक्त बापूसाहेबांची इच्छा एक कारखाना करायची राहिली होती, ती करण्याची भूमिका त्यांनी घेतली. वास्तविक सगळे युनिट अतिशय त्यांचे चांगले चाललेले आहेत, पण बापूसाहेबांच्या इच्छेसाठी म्हणून पुन्हा या घरच्या मंडळींनी ह्या प्रयत्न केला आणि त्याला आज यश येतंय. मनापासून मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन. तुम्ही सगळी मंडळी आलात, नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षाच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आता तासगावची नगरपालिकेची निवडणूक होती आणि आम्ही थोडं ठरवलं होतं की एकदा आपलं काय राखलंय का लोकांनी बघूया, नाहीतर चालत्या गाडीला लेबल लावून आपलंच आहे म्हणून सांगण्यापेक्षा आम्ही निलेश भैयाची स्वाभिमानी पलूस शहर स्वाभिमानी आघाडी नेली आणि त्या आघाडीवर लोकांनी आम्हाला यश दिलं. फक्त 3 दिवस चिन्ह पोचवायला राहिले होते आणि आपला समाज बी एवढा भारी आहे, 2 पाटील उभा राहिले, त्यात विभाजन झालं. थोडं आमच्या भाजपच्या ज्या पक्षात आम्ही पूर्वी काम करत होतो त्यांचं पॅनेल होतं. अशा सगळ्या आव्हानात्मक ह्याच्यामध्ये या आघाडीला यश दिलं लोकांनी आणि आपलं काय आहे का हे बघण्यासाठी केलेला प्रयोग यशस्वी झाला. नाहीतर मग लोकांना जर स्वीकारायचं नसेल तर निदान प्रपंचात तर मोठा करूया आता म्हातारपणी. आता कालच माझं 61वं सुरू झालंय. असं माणसं दादा पाटील कुठं आहेत, माणसं म्हणतात जयकर भाऊ, नमस्ते विजू भाऊ, साठी आणि बुद्धी नाती म्हणतात, पण मला काय अजून तशी नाती बुद्धी व्हायचं काय काम आलेलं नाही. परमेश्वर कृपेनं काही डायबिटीस नाही, ब्लड प्रेशर नाही, कुठला हार्टचा त्रास नाही, अतिशय उत्कृष्ट भगवंतानं ठेवलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तेव्हा पुन्हा नव्या जोमानं आम्ही अजितदादांचा फोन झाला आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून पॅनेल उभा केलंय. अंडरस्टँडिंगचा हा शब्द बातम्या कशा आल्या, समझोता, नवा पॅटर्न सुरू करण्याची मोकळेसर भूमिका घेतली प्रकाश भाऊ. तेव्हा या सगळ्या गोष्टीमध्ये निश्चितपणानं सांगलीकर, मिरजकर आणि कुपवाडकर आपल्याला यश देतील. घड्याळ चिन्हावर आम्ही जवळजवळ 33 उमेदवार उभे केले, त्यामध्ये चांगलं यश मिळेल. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे नगरसेवक सगळ्यात जास्त येतील असा विश्वास आम्हाला. तिकडे जरा जायचं असल्यामुळे मी तुम्हाला मध्येच जरा सगळ्यांशी बोलून जाण्याचा परवानगी मागतो. फक्त एकच सांगतो, नव्या वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. पलूसमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून निलेश भाई आणि त्यांना त्यांचे सगळे सहकारी एक चांगलं पॅनल उभा केलं. निलेश आई उभारल्या होत्या, पण आपल्याला चांगलं करता आलं नाही तर निदान वाईट करू नये असं माणसं म्हणतात. आज हा चांगला कार्यक्रम आहे, तेव्हा अशुभ करणारी माणसं, वाईट करणारी माणसं, त्यांचा काही नामोल्लेख या ठिकाणी करावा अशी माझी भूमिका असणार नाही. पण नीतीनं वागणाऱ्या माणसांचं जे पेरलं ते उगवतं. चांगलं काम केलं निलेश भाईंनी, आई उभारल्या होत्या निलेश भाईंच्या बापरांच्या मंडळी, पण आपल्यातच घरका निधी तयार झाल्यामुळे आपल्याला या अडचणी आल्या. काय हरकत नाही निलेश भैया, वेळ आणि लोकांची इच्छा, आशीर्वाद हे निश्चितपणानं तुम्हाला पुढे नेतील. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.